गाडी नेत होती. मी कार्यक्रम करून तिकडे त्यांची गाडी गाठवायची मला मनमाडला, पण इतकी लेट झाली माझी गाडी का मी गाडी गाठू शकत नव्हतो. काय करावं? मी त्यांना फोन केला का मी काही येऊ शकत नाही, मला वेळच शिल्लक राहिला नाही, तुम्ही जा आता पुढच्या वेळेला मी बघेन. नाही म्हणे मला असं नका करू म्हणे, देवाचा हिस्सा काढ. पाटील साहेबांनी मला सांगितलं, म्हणजे देवाचा हिस्सा काय प्रकारे? म्हणजे देवाच्या नावाने एक नोट काढून दुसऱ्या खिशात ठेवा म्हणे. आणि मी केलं, देवाच्या नावाने एक नोट काढली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं. तेवढ्यात एक युवक आला आणि मला तुम्हाला कुठं जायचं? आणि म्हटलं मला लोक नका खाऊ, मला गाडी नाही मिळून राहिली, तू आणखी काहीतरी. नाही नाही तुम्ही सांगा कुठं जायचं आहे. म्हटलं मला मनमाडला जायचं आहे. तो होता टॅक्सी ड्रायव्हर. म्हणजे मी तुम्हाला पोचवीन पण 1400 रुपये घेईन. मी म्हटलं मी तुला 1500 देतो पण माझी गाडी गेली नाही पाहिजे. त्याने मला गाडीत बसवलं आणि असं फास्ट नेलं, फक्त 3 मिनिटं गाडीच्या अगोदर तिथं पोहोचलो मी प्लॅटफॉर्मवर. भगवंताचा हिस्सा काढल्यावरती इतका लाभ होतोय बघितल्यावरती मग मी 2 पाकिट ठेवायला सुरुवात केली. आणि नंतर माझ्या दक्षिणा कोणी दिली, कार्यक्रमाचे पैसे आले तर त्यातला 10 हिस्सा दुसऱ्या पाकिटात टाकून, आता सगळंच आमचं देवासाठी जात तरी परंतु लोकांना सांगायचा अधिकार तेव्हा होता, आधी केले मग सांगितलं. अशा दृष्टीनं मी ही साधना सुरू केली आणि तप सेवा सुमिरण तंतोतंत पालन करून मी स्वतः यामध्ये आता कार्यरत आहे. तेव्हा सर्वांनी ही साधना ठीक ऐकून समजावून घेऊन आपल्या जीवनामध्ये आणावी अशी प्रार्थना करून एकदा माझ्या पाठीमागं भजन करायचं आहे. हां, भजन म्हणजे असं करायचं, महिलांनी भांडताना जेवढा आवाज येतो ना तेवढा आवाज काढायचा.